महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मिटला, पेन्शन, ग्रॅज्युटी, मोबाईल देण्याचा निर्णय, मानधनवाढ आशा सेविकांच्या निर्णयानंतर. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. तीन डिसेंबरपासून अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस महिलांचे कामबंद आंदोलन सुरू होते. त्यामुळे तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांचे नव्हे तर सहा महिने ते तीन वर्ष बालके व स्तनदा माता, गर्भवती महिलासह कुपोषित बालकांचे हाल होत असल्याने वस्तुस्थिती सकाळने वृत्तमालिकेत मांडली होती. त्याची दखल घेत गुरुवारी महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुपम कुमार यादव व आयुक्त रुबल अग्रवाल यांनी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी, पेन्शन, नवीन मोबाईल मिळतील अशी ग्वाही दिली आहे. एकावन्न दिवसापासून सुरू असलेला संप मिटला. कृती समितीच्या बैठकीत शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले आहे. तो प्रस्ताव काही दिवसात मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवला जाईल अशी ग्वाही दिली आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी देण्याचेही मान्य केले असून सर्वच कर्मचाऱ्यांना नवीन मोबाईल तात्काळ देणे जाणार आहे. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्णवेळ सेविका म्हणून आदेश दिले जाणार असून संप काळातील कामावर कमी केलेल्या पुन्हा कामावर घेतले जाणार आहे. कोरोना काळातील दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्यामधून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संप काळातील मानधन द्यावे अशी मागणी कृती समितीने केली आहे. त्याचे सकारात्मक विचार करण्याचे शासनाने मान्य केले आहे. शासनाकडून या मागण्या मान्य करण्याची ग्वाही दिल्याने अंगणवाडी सेविका मदतनीस आता नियमितपणे कामावर रुजू होणार आहेत. पहिल्यांदा प्रलंबित राहिलेल्या आहाराचे वाटप प्राधान्याने केले जाणार आहे. आशा सेविकांच्या प्रस्तावानंतर अंगणवाड्यांना मानधन. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बैठकीतील आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनात वाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना मानधन वाढीचाही विषय मंत्रिमंडळात मांडला जाईल अशी ग्वाही यावेळी कृती समितीला देण्यात आली आहे. त्याचा पाठपुरावा आता संघटना करेल असे संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले.